नमस्कार. सर्व माझ्या महिला भगिनींना अतिशय महत्वाची आणि आनंदाची बातमी मला द्यायची आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये महाराष्ट्रातील करोडो महिलांचे ऑनलाईन फॉर्म भरणे, त्यांचं आधार लिंक करणे, त्यांचं बँकेच्या खात्याची माहिती देणे हे खूप मोठं आव्हान पुढे होतं. आम्ही गावागावात कॅम्प लावले आणि कॅम्प लावून मोठ्या प्रमाणामध्ये सर्व महिलांचे फॉर्म भरून घेतल्यानंतर आज मला हे सांगताना अतिशय आनंद होत आहे की आपल्या रामटेक तालुक्यात 28,477 महिलांचे फॉर्म आले होते. ते 100% फॉर्म आपले ऑनलाईन झालेले आहेत. मौदा तालुक्यातील 12,333 आणि पारशिवनी तालुक्यातील 27,944 असं 68,754 लोकांचे पूर्ण फॉर्म आपले ऑनलाईन झालेले आहे. 14 तारखेपासून आपल्या खात्यामध्ये पैसे यायला देखील सुरुवात झालेली आहे. ऑनलाईन फॉर्म झाले असले तरी साईटमुळे एक फार बोटावर मोजण्याला एवढ्या संख्येचे लोकांचे अप्रुव्हल बाकी आहे. ते सर्व शिल्लक राहिलेले अप्रुव्हल आज उद्यापर्यंत पूर्ण होतील. 19 तारखेला रक्षाबंधन आहे आणि 100% महिलांना अप्रुव्हल देऊन या सर्व महिलांच्या खात्यामध्ये प्रत्येकी 3,000 रुपये खात्यात ट्रान्सफर करण्याचं काम सुरू झालेलं आहे. फॉर्म कोणी उशिरा सादर केला असेल किंवा त्यांचा अप्रुव्हल उशिरा आला असेल तरी त्यांना 1 जुलैपासून त्यांना या अनुदानाची सुरुवात झालेली आहे. त्यामुळे पैसे आपल्याला 1 जुलैपासून मिळणार आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात आणि कदाचित या देशाच्या इतिहासात पहिल्यांदा असं झालं आहे की एवढ्या मोठ्या संख्येने महिलांना आत्मनिर्भर करण्यासाठी सरकारने अतिशय मोठा निर्णय, धाडसी निर्णय घेतलेला आहे. कदाचित हा निर्णय कुठल्याही सरकारला घेणं शक्य नव्हतं, एवढा मोठा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. जे लोक या योजनेवर टीका करत होते की खैरात लगे बटणे अशा पद्धतीचं, तेच लोक आता फेसबुकवर पोस्ट टाकायला त्या लोकांनी सुरुवात केलेली आहे. त्यांनी आता फॉर्म भरायला देखील सुरुवात केलेली आहे, परंतु त्यांच्यासाठी आपण फॉर्म शिल्लक ठेवले नाही. आपण आपल्या विधानसभेच्या सर्व महिलांचे फॉर्म भरून घेतलेले आहेत. कोणी राहिलं असेल तर अजून 31 तारखेपर्यंत आपल्याला मुदत आहे. आम्ही तर विनंती करणार आहे की 31च्या नंतरही कोणी राहिला असेल लाभार्थी तर त्याला नंतर देखील लाभ देणं सुरू ठेवा. परंतु सर्व माझ्या महिला भगिनींना मला सांगायचं आहे की शासनाने अतिशय महत्वाकांक्षी महिलांसाठी कार्यक्रम हाती घेतलेला आहे.
महिलांना ST मध्ये 50% सवलत दिलेली आहे. जन्म घेतलेल्या मुलाच्या आणि मुलीच्या नावाच्या पुढे वडिलांच्या आधी आईचं नाव घेण्याचं, सरकारी अभिलेखात नाव टाकण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. महिलांसाठी स्वतंत्र रोजगाराचं धोरण पर्यटनाच्या दृष्टीने तयार केलेलं आहे. त्याशिवाय महिलांना शिक्षणामध्ये, म्हणजे मुली आहेत त्या मुलींना शिक्षण देताना मुलांना लोक शिकवत होते, मुलींना शिकवत नव्हते. तर जसं ST मध्ये मुलींना प्रवासामध्ये मोफत पास आहे, तशाच पद्धतीने शिक्षण देखील मुलींसाठी मोफत करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. त्याशिवाय सर्व माझ्या महिला भगिनीसाठी जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणचे जे लाभार्थी आहेत आणि जे उज्ज्वला योजनेचे लाभार्थी आहेत, त्या सर्व महिलांना 3 सिलेंडर देखील मोफत देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. हे सर्व निर्णय महिलांसाठी घेतल्यानंतर आज महाराष्ट्राच्या 50% नारी शक्तीला आत्मनिर्भर करण्याच्या दृष्टीने जे मोठं पाऊल सरकारने उचललेलं आहे, त्याला देखील महिलांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळणं देखील आवश्यक आहे. काही महिला राहिल्या असतील, काही लोकांच्या अकाउंटमध्ये पैसे यायला टप्प्याटप्प्याने विलंब कदाचित थोडाफार लागू शकतो, त्यामुळे कोणी अस्वस्थ होण्याचं कारण नाही. 46,000 कोटी रुपयाची तरतूद यासाठी केलेली आहे आणि सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे येईल आणि आमच्या माई भगिनीला चांगलं जीवन जगण्यासाठी एक मोठा आधार यातून मिळेल, अशा पद्धतीचं एक विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात आहे. आम्ही सदैव, मी आणि माझा कार्यालय आपल्या सेवेसाठी सदैव तत्पर आहे. कुठली अडचण असल्यास आपण आमच्याशी संपर्क करू शकता आणि प्रत्येक पात्र लाभार्थीला लाभ मिळेपर्यंत मी आणि माझा कार्यालय आपली सेवा करण्यामध्ये, आपल्याला लाभ देण्यामध्ये सदैव अग्रसर आणि पुढे राहणार आहे. याबद्दल आपल्या मनात कुठे आपण शंका ठेवू नये. आपल्या सर्वांना या योजनेचा लाभ देण्यासाठी या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अध्यक्ष म्हणून स्वाक्षरी करताना मला जो समाधान आणि आनंद मिळाला ते मी शब्दातून व्यक्त करू शकत नाही. आमच्या सर्व माणसावर आपल्या वात्सल्याचा आणि प्रेमाचा आशीर्वाद आणि साथ देणाऱ्या आमच्या सर्व महिला भगिनींना मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.